तरी तुमच्याला येईल हे तरी नाही काल. सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल. सर्वांनी एक साथ टाळी वाजवा सर्वांनी. नाथ बाबा पुढे असणारं वर्णन करता, आतापर्यंत जे आयुष्य गेलं ते गेलं, पण उरलेलं आयुष्य हे भगवंताच्या चरणावर समर्पित करावं. उरलेल्या आयुष्यामध्ये भगवंताचं भजन करावं. आणि ज्या आईवडिलावर आपलं नितांत प्रेम आहे, महाराज वर्णन करतात, ते आईवडील सुद्धा आपल्याला मृत्यूच्या कावडीतून त्या ठिकाणी सोडवू शकत नाही. काळाची हेवडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बापा. म्हणून वेळी सावध व्हा. नाही सावध झाले तर आमचं काही जाणार नाही, पण एक दिवस तुम्हाला काळाच्या कबड्यात जावं लागेल. सर्वांनी सर्वांनी सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा काळ बांधून नेईल. एक जनार्दनी आमच्या काय बाजाईल, एक जनार्दनी आमच्या काय बाजाईल, काय बाजाईल, काय बाजाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तू लेखा पिंगळा महाद्वारी, बोल बोली तू लेखा. हा, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. काय काय सर्वांनी? वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. लतिकेने बोलू आम्ही वर्तमान खोटे. वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. आम्ही वर्तमान खोटे. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा. काय काय सर्वांनी करा. जय हो गुरुजी.
अहम वाजा सोहम वाजा प्रेम नगर हमारे. ताई ताई, सर्वांनी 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 टाळी वाजवा. महाराज वर्णन करतात, आता ही सावध होण्याची वेळ आहे. भगवंताचे उपकार आहे आपल्यावर. भगवंताने एवढ्या कोरोनाच्या काळातून वाचून इथपर्यंत आणलं, हे देवाचे उपकार आहे. म्हणून आता ही वेळ आहे सावध होण्याची. नुसते सावध होऊ नका, तर सावध होऊन काय करा, नाथबाबा त्याचं वर्णन करतात. एक सर्वांची टाळी वाजली पाहिजे. अहम वाजा सोहम वाजा प्रेम नगर हमारे, सावध होऊन भजनी लागा, देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. अहम वाजा सोहम वाजा प्रेम नगर हमारे. सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवारी. मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. हा, गौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका, तुम्ही डुगु डुगु ऐका, तुम्ही डुगु डुगु ऐका, तुम्ही डुगु डुगु ऐका, डुगु डुगु ऐका. सर्वांनी सर्वांनी एक साथ सर्वांनी टाळी वाजवायची. सर्वांनी बसलेले, पाठीमागे बसलेले, समोर बसलेले माते माऊल्या, सर्वांची एक साथ टाळी वाजली पाहिजे सर्वांची. हा, पिंगळ महाद्वारी गोरगोरी तोरे का पिंगळ महाद्वारी, पिंगळ महाद्वारी गोरगोरी तोरे का पिंगळ महाद्वारी, पिंगळ महाद्वारी, पिंगळ महाद्वारी.
अनिरुद्ध महाराज असतील आणि मला असं वाटतं परिचित सर्वच त्या ठिकाणी सिस्टम आहे. अगदी मला असं वाटतं आमचे सर्वांचे जीवलग असणारे आदरणीय आमचे धनुभाऊ, म्हणजे मला असं वाटतं धनुभाऊंना सुद्धा मनापासून धन्यवाद बरं का. सुंदर असणारी सर्व्हिस त्यांनी दिली. हा, मला असं वाटतं सुंदर असणारे हे आयोजन नियोजन. अगदी आज कीर्तनाला बहुसंख्येने माता माऊली उपस्थिती आहे. मला असं वाटतं बाबांचा हा सर्व भक्त परिवार सर्वांच्या चरणावर मनोभावे वंदन करतो. याच ठिकाणी कीर्तन सेवेला पूर्णविराम देतो. अगदी शेवटचीच मला असं वाटतं की ज्ञानदेव तुकाराम झाल्याशिवाय कोणीही जागा सोडायची नाही, शेवटची सूचना झाल्याशिवाय कोणीही जागेवर उठायचं.
रखुमाई विठोबा रखुमाई ज्ञानेश्वर.